DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये कासारवाडी येथे पवना नदी किनारी असलेले जागृत शिवालय सूर्य महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त दिनांक 8 मार्च ते 9 मार्च रोजी 2 दिवस चाललेल्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी सकाळपासूनच नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. मंदिरामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत अंदाजे 15,000 भाविकांनी खिचडी, केळी आणि दूध अशा महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी 7:30 वाजता पिंपरी चिंचवड शहराचे भाजपाचे शहराध्यक्ष माननीय शंकरशेठ जगताप यांच्या शुभहस्ते भगवान शिवशंकराची महाआरती करण्यात आली. तसेच महिला दिनाचे औचित्य साधून नगरसेविका सौ सुजाताताई पलांडे, गोडुंब्रे गावच्या सरपंच सौ निशाताई सावंत आणि सर्व महिलांच्या शुभहस्ते श्रीरामाची महाआरती करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक श्री दत्तात्रय लांडगे, श्री किरण मोटे, श्री अभिमन्यू दहेतुले, श्री अनिकेत काटे, नाट्यनिर्माते श्री विजय जोशी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माननीय आरोग्याधिकारी श्री प्रकाश जवळकर, पुणे शहराचे स्वराज्य संघटनेचे सरचिटणीस आणि प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रतन लांडगे, महाराष्ट्र राज्य वैद्यमापन शास्त्राचे सदस्य श्री भाऊसाहेब लांडगे, पवना सहकारी बँकेचे संचालक श्री जितेंद्र लांडगे, श्री भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री रवींद्र लांडगे, उद्योजक तात्यासाहेब सातपुते, श्री सनी धर्मशाळे, श्री नॉनी सिंग चावला, श्री महेश बिरदवडे सर, युवा नेते श्री विनोद परांडे, श्री गणेश सावंत तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि शिवाजीराव लांडगे, श्री दशरथ लांडगे, श्री परशुराम लांडगे, ॲडव्होकेट बबनराव बवले, श्री रवींद्र सातव, श्री नवीन लायगुडे, श्री मारुती लांडगे, श्री विश्वास लांडगे, प्रशांत लांडगे, श्री रमाकांत लांडगे, श्री बाबासाहेब लांडगे, श्री बाळूकाका जवळकर, श्री चंद्रकांत लांडगे, श्री विनायक जवळकर, श्री विनायक पिसाळ, श्री मोहन फुगे, श्री तुकाराम बळजबळकर, श्री रोहिदास चव्हाण, श्री रघुनाथ जवळकर, श्री विशाल मोटे, श्री गणेश जवळकर, श्री अशोक लांडगे, श्री मनोहर मारणे, श्री रामभाऊ लांडे, श्री सयाजी लांडे तसेच सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी अन्नप्रसाद असल्याचे 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. 2 दिवस चाललेला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संदीप भाऊ लांडगे, युवा मंच, महिला कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले. सर्व कार्यक्रमाचे सुंदर नियोजन मंदिराचे विश्वस्त आणि महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार श्री काळूराम लांडगे आणि श्री अनिल नाना लांडगे यांनी केले होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.